हाय हॅलो नमस्कार, मी पूनम नवीन नवीन व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आणि 2 दिवस झाले आपले व्हिडिओ काय आले नाहीत, मला वेळच भेटला नाही व्हिडिओ शूट करायला. तर भरपूर काही कामं पण होती आणि तब्येत पण जरा डाऊन होती, त्यामुळे व्हिडिओ करायला काही वेळच भेटला नाही. तर आज थोडासा व्हिडिओ मी तुमच्याशी घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आज माझी आता दुपारची वेळ झालेली आहे आणि बाकीची घरातली कामं तर सगळे आवरून झालेली आहेत. आणि श्रीषा पण झोपली. सकाळी काही श्रीषा लवकर झोपली नाही. सकाळी झोपती ती 12-1 वाजता चांगली झोपती आंघोळ केल्यानंतर, तर ती काही झोपलीच नाही. आणि मग आता तिचं चालूच होतं, मग तोपर्यंत मी छोटी मोठी कामं करून घेतली, तिला खाऊ घातलं, झोपी घातलं आणि आता माझी मी निवांत झालेली आहे. तर आपण एक नवीन सुरुवात करतोय, तर तुम्हीही मला भरपूर सपोर्ट करा अशी अपेक्षा करताल अशी अपेक्षा मी तुमच्याकडून ठेवते. आणि आता बाकीची कामं तर घरातली आवरून झालेली आहेत, तर थोडासा वेळ आहे, ती झोपलेली आहे, तर तोपर्यंत मी बघते. तर इथं ना बाहेर पण वातावरण छान झालेलं आहे आणि मस्त वाटतंय बाहेरचं वातावरण आज, मला छान वाटतंय. आमच्या इथं घराच्या शेजारी एक आंब्याचं झाड आहे, ते पण मस्त उंच आहे, गॅलरीतून मस्त व्ह्यू दिसतो आणि एकदम रस्ता पण आहे, त्यामुळे ते पण दिसतं. आणि 2-3 दिवस चांगलाच पाऊस होता, आज जरा उघडला आहे, पण आता थोडासा येते ते टिपके, थोडासा पाऊस पण चालू आहे आणि बाहेरचं वातावरण पण चांगलंच आहे. आणि आता मी तर इथं ना तुम्ही बघू शकता मी घरून इथं हरतालिका आणल्या, ते हरतालिका आणल्या ते रंगवायसाठी. मला एक ऑर्डर होती 100 हरतालिकांची, तर त्या मी बनवायला आणल्या, रंगवण्यासाठी आणल्या ते. तर आजपासून सुरुवात करणार आहे हरतालिका रंगवायला. तर मी तुम्हाला पूर्ण रंगून झाल्यावर किंवा मी कशी रंगवते, काय रंगवते ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे, त्याचा एक स्पेशल व्हिडिओ करणार आहे. तर आता कालच आणले ते घरचे, पप्पा आले ते घेऊन, ते 4 व्हीलर गाडीत आले ते, मग त्यांनी घेऊन आले, नाही तर मग हे जाणार होते आणि आणणार होते गाडीवरती, एकटेच जाऊन आणणार होते, पण नाही गेले. मग पप्पा आणि आई आल्या, मग त्यांनी दिलं आम्हाला आणून. आता आम्ही रंगवणार आणि ऑर्डर कंप्लीट करणार. तर इथं ना तुम्ही बघू शकता मी बैल पण आणले ते विकण्यासाठी. तर कोणाला होलसेलमध्ये पण पाहिजे असतात आणि मी होलसेलमध्ये पण देते आणि विकते पण, म्हणजे एक सिंगलसुद्धा जोडी दिली जाते आणि होलसेलमध्ये पण मी देत असते. तर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर देऊ शकता, हरतालिकाची पण आणि बैलाची पण. आणि आता बैलपोळा येतोय ना, गावाकडचा बेंदूर झालेला आहे आणि आता पुण्यातला श्रावणी पोळा म्हणून असतो, तर तो आता हरतालिकेच्या वेळेसच असतो बघा, नेमका गणपतीच्या अगोदर अमावस्या असते ना, श्रावणी अमावस्या, त्या दिवशीच पुण्यातला बैलपोळा असतो. म्हणजे अजून पण दोन असतात, एक नवरात्रीच्या वेळेस पण एक पोळा असतो आणि हा एक पोळा असतो. असे पुण्यात दोन पोळा असतो. पुण्यात आपल्या गावाला बेंदूर म्हणतात आणि पुण्यात पोळा म्हणतात. तर त्याच्यासाठी मी बैल पण आणले ते विकण्यासाठी किंवा होलसेल रेटनी पण देणार आहे. तर मला ना इथं बैलांची पण ऑर्डर आलेली म्हणून मी घेऊन आली आहे. तर तुम्ही बघू शकता. आत्ता सध्या तर अशा अशा स्टेपमध्ये बैल आहेत. छोटी जोडी, त्याच्यानंतर मोठी, त्याच्यापेक्षा मोठी जरा, म्हणजे ह्या साईजची अवेलेबल आहे ते. कोणाला पाहिजे असतील तर ऑर्डर करू शकता. तर तुम्ही बघितलं आता बैल पण मी आणले ते विकण्यासाठी, मला ऑर्डर आहे म्हणून आता मला तेच काम लागलेलं आहे. आणि एवढ्या हरतालिका पण आहेत काय मोजल्या नाही आहेत अजून, मला कॅरेटमधल्या हरतालिका मोजून पण काढायच्या, ते किती आहेत काय आहेत, म्हणजे मला तसं टार्गेट ठेवायचं आहे. कारण हरतालिकाला पण आता थोडेच दिवस बाकी आहे, तर मला तेवढं उरकल्या पण पाहिजे, ते रंगून पूर्ण व्हायला पण पाहिजे. ज्याला ऑर्डर द्यायची त्याला मग ऑर्डर पण पूर्ण व्हायला पाहिजे. आणि बैल पण आहेत, तर बैल पण मला, बैल नाही बैल रंगून आणले ते पॅकिंग बिकिंग करून आणलेत, बैलाचं नाही काय टेन्शन, फक्त हरतालिका रंगवण्यासाठी मला वेळ काढावा लागला. आता श्रीषा कशी मला सपोर्ट करते काय करते काय माहीत नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता दोन प्रकारचे हरतालिका आहेत हो का. ही आहे ना, ही मोठी हरतालिका आहे, ही अजून रंगवायची आहे. तुम्ही म्हणताल अशी का, ही फक्त साच्यातून काढलेली आहे आत्तापर्यंत, अजून तरी अजून ह्याला घासायची आहे. आणि मग 2-3 प्रकारचे कलर द्यायचे ते. मी कलर कसे देणार आहे काय ते पण तुम्हाला मी व्हिडिओत दाखवणारच आहे. आणि ही मोठी हरतालिका आहे तुम्ही बघू शकता, आणि ही मोकळ्या केसांची आहे. ही पाठीमागून ह्याची केस असे हे मोकळे आहेत. आणि ही जी हरतालिका आहे ही आंबाड्यावाली हरतालिका आहे, म्हणजे पाठीमागून केसांचा आंबाडा आहे. नाही, ही आंबाड्याची आहे, सॉरी, ही आंबाड्याची हरतालिका आहे, ही आंबाड्याची आहे आणि ही मोकळ्या केसांची. तर अशा दोन पद्धतीच्या हरतालिका आहेत आणि मला त्या रंगवून पूर्ण करायच्या आहेत. आणि आता मला हरतालिका पण मोजायच्या, ते किती आहेत काय आहेत मला ते पण काम करायचं आहे. बैल हरतालिका मोजायच्या, ते श्रीषा झोपलेली आहे, किती वेळ झोपते काय झोपते नाही माहिती, बघूया आता कसं होतंय काय होतंय. तर तुम्ही इथं बघू शकता आता मी हरतालिकेसाठी कोणते कोणते कलर वापरणार आहे. माझे हे गेल्या वर्षीचेच कलर आहेत, म्हणजे ते 2023मध्ये केले ते मी हरतालिका, घरी बनवल्या होत्या, मी स्वतः बनवल्या होत्या. ह्या मी आत्ता घरून आणलेल्या आहेत, म्हणजे घरी आईने केल्या होत्या ना, तर त्या हरतालिका मी इथं आणलेल्या आहेत. फक्त मी इथं पेंटिंग करणार आहे. तर मी आता ह्या पेंटिंग झाल्यानंतर ना परत घरी आता चालू पण करणार आहे, करण्यासाठी ओतणार पण आहे हरतालिका, मी स्वतः करणार आहे. तर आता मी हरतालिकेसाठी का असले कलर वापरते आहे.
हा असा पिवळा कलर आहे, हा पण पिवळ्यामधूनच शेड आहे, हा केशरी कलर आहे. असले मी कलर ॲक्रेलिकचे कलर वापरते. हे कलर चांगले आहेत का बघितले. ब्रश, हा व्हाईट कलर आहे, व्हाईट कलर द्यायचा असतो. पाणी टाकून ठेवलं आहे जरा त्यात मी. आणि एवढ्या हरतालिका रंगवायच्या आहेत. हा भरपूर वेळ लागतो हरतालिका रंगवण्यासाठी. त्याला बांगड्या, टिकली, भरपूर काही सिंदूर, लिपस्टिक, परत नेलपेंट, सगळं काही त्यांना पण जसं आपण 16 शृंगार करतो तसं त्या हरतालिकेला सुद्धा 16 शृंगार द्यायलाच लागतो. आणि ते कलर देताना भरपूर उशीर लागतो हरतालिकेला. तर बघूया मी आता भेटूया उद्या. आज तर नाही होणार आहे माझ्याच्याने हरतालिका रंगवायला घ्यायला, आता पार वाजले ते वेळ झाला आहे भरपूर. तर उद्यापासून मी हरतालिका रंगवायला सुरुवात करणार आहे. तर तुम्ही पण मला सपोर्ट करा आणि तुम्हाला हरतालिका कोणाला पाहिजे असतील तर ऑर्डर करू शकता. आणि बघूया कसं होतंय काय होतंय. आता स्वयंपाकाची पण वेळ झालेली आहे. तर तुम्ही आता बघितलं हरतालिका रंगवायच्यात बैल पण आणलेली आहेत आणि भरपूर आता मला काम घरातलंच उरकत नव्हतं, पण मी आता जास्त काम वाढवून ठेवलेलं आहे. हे तर मला ओरडतच होते की नको आणू नको आणू, एवढ्या वर्ष नको करू, हे एवढं वर्ष पुढच्या वर्षीपासून कर. पण मी काही ऐकलेलं नाही आहे. मला ऑर्डर आली तर मी ह्यांना सांगितलं नाही, मला 100-200 हरतालिका घरून आणून द्या, माझी मी रंगवते आणि माझी मी देते. तर म्हणले तुझं तू करायचं, मी काही करणार नाही आहे. म्हणलं हा चालते, असं मी म्हणलं आहे त्यांना. बघूया आता काय होते काय नाही. आणि तर बघा आजचा व्हिडिओ कसा आहे काय आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, Share करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.